नमस्कार, मी Arvind Athalye. आज आपण छानपैकी कुरकुरीत असे खारे शंकरपाळे बनवणार आहोत. छोटे छोटे बनवणार आहोत अगदी, आणि खूप सुंदर लागतात. त्यासाठी आपण काय केले, एक वाटी मैदा घेतलेला आहे, तेल घेतलेलं आहे तळासाठी, त्याच्यामध्ये थोडासा ओवा घातलेला आहे, मीठ घातलेलं आहे चवीपुरतं, काळ्या काळे मिरपूड घातलेली आहे आणि सब्जाचं बी घातलेलं आहे. हे सगळं आपण त्या मैद्यामध्ये घालून तो मैदा असा छान असा एकजीव करून घेणार आहोत. आधी काही पाणी नंतर घालणार आहोत आपण. हा सगळा मैदा आधी आपण एकजीव करणार आहोत. पहा, असा कुस्करल्यासारखा करतो आहोत आपण. आणि त्यामध्ये आपण गरम तेल एक दीड चमचा घातलेला आहे, थोडं मोहन म्हणून. चव बघितली, थोडं आम्हाला मीठ कमी वाटलं ते मीठ घातलं, कमी होतं ते. आधी चव बघायची पिठाची. आणि हे असं कुस्करून आपण घेतलेलं आहे छान पसरून छानपैकी, मी एक जीव व्यवस्थित सगळी चव व्हायला पाहिजे. आणि आता आपण त्याच्यामध्ये थोडं थोडं पाणी घालणार आहोत. हे थोडं थोडं पाणी घालून हे अशी छान मळून घ्यायची ती. पाणी एकदम घालायचं नाही, हळूहळू पाणी घालायचं. हे असं मळतो आहोत आपण. छान ते मिक्स व्हायला पाहिजे. कणिक अत्यंत एकजीव आणि सर्व पदार्थ सगळीकडे व्यवस्थित पोचतील. त्याच्या आपण सब्जाचं बी घातलेलं आहे, काळी मिरपूड घातलेली आहे, हे सगळं व्यवस्थित. आणि मग त्यानंतर आपण त्याला थोडंसं तेल लावणार आहोत आणि पुन्हा थोडंसं मळलं आपण. असा गोळा तयार झाला कणकेचा तो मैद्याचा. आणि हा आता आपण झाकून ठेवणार आहोत. पंधरा मिनटं साधारणपणे तो आपण झाकणार आहोत. कशाही खाली झाका, त्याला हवा शक्यतो लागू नये एवढी काळजी घ्या. त्यानंतर ह्याची आता पोळी करा. आपण एक छान त्याचे गोळे तयार करायचे छोटे छोटे, आणि या प्रकारे ते पोळपाटाने आपण वरच्या लाटण्याने छान असा पोळी तयार करतो आहोत. कसं दिसतंय पहा, किती छान त्याच्या ज्या सब्जाचं बी वगैरे आहे अतिशय त्याच्यामध्ये छान सुंदर दिसतंय. मध्ये मध्ये थोडं थोडं खाली आम्ही तांदळाचं पीठ वापरतो, ते वापरून दोन्हीकडून पुन्हा म्हणजे ती खाली चिकटू नये ती पोळी. अशी पोळी मोठ्यात मोठी पोळी तयार करायची. सगळीकडे रुंदी त्याची जी जाडी आहे ही सारखी व्हायला पाहिजे आणि ती पसरत पसरत न्यायची. मध्ये मध्ये पुन्हा आपण पीठ लावतो आहोत, ते तांदळाचं पीठ वापरतो आपण, चिकटू नये, पोळपाट लाटणं एकमेकांना चिकटू नये यासाठी ते आपण करतो आहोत.
ही दिसायलाच पोळीच इतकी छान दिसते. सगळीकडे जेवढी पसरता येईल, मोठी करता येईल तेवढी आपण ही केलेली आहे. पुन्हा आपण खाली पीठ लावतो आहोत. पीठ बऱ्याच वेळा लावावं लागतं, ते उलटे पालटे करायचे, पीठ लावायचं. आणि आता आपण ते काटणार आहोत. छोटे छोटे चौकोन आपण त्याचे तयार करणार आहोत. साधारणपणे अर्धा इंचापेक्षाही कमी एवढी जा त्याचे लांबी रुंदी राहील असे चौकोन आपण त्याचे तयार करणार आहोत. ही कापणी आपण घेतलेली आहे त्याची, छान कापलं जातं त्याने. आता हे पुन्हा नव्वद डिग डिग्रीमध्ये केलं आपण काट काटकोनामध्ये ते, आणि सुटतंय का नाही बघितलं व्यवस्थित. आणि आता आपण हे पुन्हा त्याचे त्या त्या त्याच प्रमाणामध्ये आपण तुकडे करणार आहोत. हे पहा, शक्यतो चौकोन जो काही तुम्हाला आकार हवा असेल तसा आकार करायचा. शक्यतो सारख्या अंतरावर ते केले तर त्याचे छान आकार उत्पन्न छान होतो त्याला. अगदी कडेचे जे छोटे छोटे ट्रायंगल आहेत तेवढे आपण काढून टाकतो आहोत. आता हे तापलेल्या तेलात आपण घातलं. तेल आपण उकळायला ठेवलेलं होतं आधी. छान तेल उकळल्याची खात्री झाल्यानंतर त्यात राहतील एवढे आपण त्याच्यामध्ये घालतो आहोत. तर हे शंकरपाळे तेलामध्ये घातल्यात आपण, ते सारखे परतणार आहोत उलटे पालटे थोडेसे सगळीकडून ते चांगले खालून वरून भाजले जातील याचीही आपल्याला काळजी घ्यायची आहे. आणि चांगला त्याला रंग येस्तोपर्यंत चांगले ते भाजले गेले, तळले गेले आहे. हे पहा, मध्ये मध्ये आता ते फुगायला लागले. आपण मुद्दाम थोडा हा शॉट जवळून घेतला. असे फिरवत राहायचे म्हणजे ते काळे पडणार नाहीत. सगळे उलटे पालटे आपण करत राहतो आहोत सारखे. ही छाटणी गाळणी आहे ही, याच्यामध्ये आता हे पहा आपण झाले असं वाटल्याबरोबर ते आपण काढले. सुंदर त्याला रंग आलेला आहे.
आणि तेल निथळत ठेवायचं आपल्याला. खाली एक गाळणी घेतलेली आहे आणि त्याच्यावर हे आपण त्याच्यात ठेवणार आहोत. ही गाळणी जी आहे,
कढई आणि गाळणं.
हा किती सुंदर दिसत आहेत ते. हे खाली एका याच्यावर ठेवलेलं आहे, त्याच्यात त्याचं तेल गळेल. आणि मग उरलेले आता आपण पुन्हा तेलामध्ये घालतो आहोत, परततो आहोत. ते सगळीकडून खाली वर होतील, त्याच्यावर तेल सोडतो आहोत. ते चांगले फुगावेत, कुरकुरीत व्हावेत, कारण हे खारे कुरकुरीत छान लागतात. ते सारखे आपण हे पसरत राहतो आहोत, उलटे पालटे उलटे पालटे ते करायचे. तेल चांगलं तापलेलं आहे. हे सर्वांना खूप आवडतात, चहावर वगैरे फारच सुंदर लागतात हे. खारी बिस्किटं खाण्यापेक्षा हे खारे खा. मी नेहमी म्हणतो, घरात तुम्हाला कंटाळा येत असेल माझ्या बोलण्याचा, पण घरात केलेलं हे सुंदर असतं. शुद्धतेची आपल्याला खात्री असते, त्याच्यात कसलीही भेसळ नाही, कसलं सोडा घातला आहे, इतर काय केलं आहे, पोट बिघडण्यासारखं काय त्यात केमिकल घातलं आहे, असं काही नाही. हे पहा किती सुंदर झाले, सुंदर रंग आलेला आहे. हे असे तेल निथळून घ्यायचं आणि पुन्हा त्या एका गाळणीमध्ये ठेवलं आपण तिथेही. आता हे पहा, हे सगळ्या पोळ्या पुढच्या आपण तयार ठेवलेल्या आहेत. घाणे झाले की पटापटा पटापटा त्याचे बारीक तुकडे केले आणि ते तळत ठेवले. पटापट होतं मग एकदा. त्या पोळ्या जर तुमच्या तयार असतील, पोळ्याच्या खाली व्यवस्थित थोडंसं पीठ लावा, म्हणजे त्या पोळ्या चिकटणार नाहीत खाली. ह्या दिसायलाही सुंदर दिसतात. त्यातलं जे सब्जाचं बी आहे मध्ये मध्ये, हे दिसायला सुंदर आणि काळ्या मिर मिरपुडीमुळे चव छान येते त्याला. ओवा घातलेला आहे, आपल्याला पचायला त्रास होऊ नये यासाठी. हे पहा, जवळून दाखवतो आहे, छान फुगतात. पलटतो सारखे त्याला सगळीकडून छान ते. आता हे पुन्हा आपण काढून घेतले गाळणीमध्ये. पहा, तेल गळते, निथळते त्यातलं, अजिबात तेलकट राहिले नाही पाहिजे. तेल पूर्णपणे निथळलं पाहिजे. त्यामुळे आता आपण सध्या त्यात नाही टाकत, पुन्हा एका गाळणीत ठेवतो आहोत आपण. त्याच्यात त्याचं तेल उरलेलं पुन्हा निथळेल आणि मग पूर्ण तेल निथळल्यानंतर आपण ते सगळे एकत्र करणार आहोत. फार सुंदर रंग आला आहे त्याला.
हे अशा प्रकारे असे छान उत्तम असे आपले शंकरपाळे, खारे शंकरपाळे तयार झालेले आहेत. किती कुरकुरीत झाले पहा. तर जरूर करा. धन्यवाद.